नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप छान असा पदार्थ करणार आहोत जेणेकरून आपल्याला लहानपणीची आठवण होईल. आपण लहानपणी दुकानातून 1 रुपयाचं पॅकेट घेऊन मस्त असं Borkut खायचो. खूप सुंदर आहे. माझी मम्मी अजूनसुद्धा आमच्यासाठी करते आणि अगदी लहानपणीची आठवण होते आणि तिलासुद्धा खूप आवडतं, मलासुद्धा खूप आवडतं Borkut. एकदम सोपी recipe आहे. घरच्या घरी आपण जसं लहानपणी Borkut खात होतो दुकानातून घेऊन, अगदी तसंच Borkut आज आपण घरी करणार आहोत. Borkut करण्यासाठी इथे आपण बोरं घेतलेले आहेत. आता बोरं आहेत ती छान अशी सुकलेली आहेत, उन्हामध्ये ती वाळवत ठेवायची आणि छोटी छोटी बोरं घ्यायची. त्याचं Borkut खूप छान होतं चवीला सुद्धा. ते स्वच्छ धुवून घ्यायचे. कढईमध्ये मी पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये हलकं असं थोडंसं मीठ टाकायचं आणि जे बोरं आहे ते स्वच्छ धुवायचे आणि त्यामध्ये टाकायची. बोरं निवडून घ्यायची आहे. जर थोडंसं छोटंसं बोळ असेल तर ते सगळं काढून घ्यायचं आहे, कारण ते खराबसुद्धा असू शकतात आणि त्यामध्ये छोटे छोटे किडे किंवा अळ्यासुद्धा असू शकतात. त्यामुळे व्यवस्थित बोरं बघून घ्यायची सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतरच ती स्वच्छ धुवून 1 ते 2 पाण्यांनी आपण कढईमध्ये टाकणार आहोत आणि छान असे ते शिजवून घ्यायचे आहेत सगळ्यात पहिल्यांदा. आणि तुम्ही बघू शकता शिजत आल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर आता त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, डार्क कलर झालेला आहे आणि मस्त असे ते फुललेले सुद्धा आहेत. म्हणजे त्याचे असे डबल साईज झालेले आहे. त्याच्यावरती जे असे छोटेसे झाले होते ना ते आता डबल झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फुललेले आहेत आणि छान असा त्यांनी शेप घेतलेला आहे मस्तच. आता 15 ते 20 मिनिटांनंतर ते छान असे शिजलेले आहेत गाळ. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याला कलरसुद्धा तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा डार्क कलर आलेला आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी इथे आपण 1 कप गूळ आहे तो कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं गोड हवेल तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता गूळ. आता कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बोरं टाकायची आणि त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तुम्ही दुसरा गूळ घेतला तरी पण चालेल, काळा गूळ आणि जो थोडासा अजून लाईट कलरचा असतो तो घेतला तरी पण चालेल. आता मीडियम गॅसवरती याला सतत मिक्स करत आहे. गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतं. आता गूळ आहे तो पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता ते बोरं आहे ते मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे ना थोडंसं फक्त त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते वेगवेगळे होतील. असे बोरांना व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे, ते बी आणि Bor आहेत ते वेगळे होतील.
अगदी हलक्या हाताने केलं तरी वेगळे होतात, कारण आपण ऑलरेडी बॉईल करून घेतलेलं आहे. किंवा जर तुम्हाला या पळीने होत नसेल तर असं तुम्ही पावभाजी मॅशर असेल तुमच्याकडे त्याने केलं तरी पण चालेल, काहीच हरकत नाही आहे. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि या कढईमध्ये व्यवस्थित होत नव्हतं, त्यामुळे मी दुसऱ्या कढईमध्ये, छोट्याशा कढईमध्ये टाकलं होतं, त्यामध्ये व्यवस्थित असं मॅश होत होतं. तुम्ही जाड तळ्याचीच कढई घ्या, कारण गूळ करपत नाही त्यामुळे खाली, त्याच्यामुळे मी कढई चेंज केली आणि जाड आहे ही कढई, त्यामुळे यात टाकलं. आता 5 ते 7 मिनिटांनंतर आता आपण गॅस ऑफ केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता थंड झालेला आहे Borkut आणि रेडी झालेला आहे. खूपच सुंदर असं झालेलं आहे, इतका सुंदर त्याचा सुवास येतो, करताना सुद्धा असं खायचं मन होतं. खूप सुंदर होतं, चवीलाही तितकंच सुंदर होतं. दिसायला जरी तुम्हाला आत्ता असं दिसत असेल तरी खूप सुंदर होतं, जसं आपण लहानपणी खायचो, अगदी लहानपणीची आठवण होते. तुम्ही recipe नक्की एकदा ट्राय करा. अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटूयात. Thank you.